नमस्कार मित्रांनो, निकाल लागून आज आठ दिवस झाले, परंतु अजूनही सत्ता स्थापन होत नाही. त्यामध्ये सी एम पदावरून खाते वाटपावरून मोठा वाद सुरू आहे, रुसवा फुगवे सुरू आहेत. परंतु यामध्ये नवीन ट्विस्ट आलेला आहे, तो म्हणजे आज सकाळी ट्विस्ट आलेला आहे, तो म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्यचकित करणारा ट्विस्ट आहे. ज्यांनी रुसवा फुगवे केले त्यांच्या वाचून आमचं काहीच अडत नाही असं स्पष्ट बी जे पीने दाखवलेलं आहे. आणि यामध्ये एवढी उलाढाल झाली की ते आता ऐकून तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटेल नक्की काय घडलं आहे आणि यामध्ये काय होणार आहे. पण एवढं आहे, सत्ता स्थापन ही उद्याच्या पाच तारखेला होत आहे. मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार हे सुद्धा सर्व डिक्लेअर झालेलं आहे, ते आपण पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार या नावावरती शिक्कामोर्तब अगोदरच झालेला आहे, कारण जास्तीत जास्त जागा म्हणजे एकशे बत्तीस जागा बी जे पीच्या आहेत. यामध्ये महायुतीमध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार आहेत, परंतु बी जे पीला सेपरेट स्वतः सत्ता स्थापन करायची असेल तर त्यांना फक्त आणि फक्त चौदा कॅन्डिडेट कमी आहेत सत्ता स्थापन करायला. तर यामध्ये असं आहे, एकनाथ शिंदे साहेब नाराज आहेत, कारण तर माझ्या मुलाला म्हणजे श्रीकांत शिंदेला उपमुख्यमंत्रीपद द्या, गृह खातं तरी द्या आम्हाला. यामध्ये अजित पवारांचं अलगच आहे, त्यांचं सध्या अजून स्टेटमेंट क्लिअर आलेलं नाही, परंतु ते सुद्धा दिल्लीला जाऊन केंद्रातील नेते मंडळींच्या भेटी घेत आहेत. यामध्ये ट्विस्ट असा आला आहे, एकनाथ शिंदे साहेबांना न विचारता, त्यांची नाराजी न विचारात करता उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत बी जे पी सत्ता स्थापन करू शकते अशी शक्यता पंच्याण्णव टक्के कन्फर्म झालेली आहे. कारण महाविकास आघाडीने ज्या जागा लढवल्या त्यामध्ये जास्तीत जास्त जागा ज्या आल्या त्या म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेना पक्षाच्या वीस जागा त्यांच्या आहेत, बी जे पीच्या आहेत एकशे बत्तीस. यामध्ये अपक्ष अजून दोन चार आहेतच संपर्कामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या, यांचं बहुमत होत आहे, एकशे पन्नास एकशे बावन्न जागा होत आहेत. उद्धव ठाकरे आणि बी जे पी मिळून सत्ता स्थापन करण्याची गॅरंटी पंच्याण्णव टक्के फिक्स झालेली आहे आणि शपथविधी सोहळा हा पाच तारखेला होणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी जर युती तोडण्याचा विचार केला तर तो घाट्याचा होऊ शकतो. यामध्ये आदित्य ठाकरे यांना उपमुख्यमंत्री पद देण्याचं वचन देखील दिलं असं सूत्रांद्वारे बाहेर बा-, बातमी आलेली आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीच होणार आणि यामध्ये जेवढे खाते आहेत, अर्थ म्हणजे वित्तमंत्री असेल, गृह खातं असेल, कोणतेही खाते असो, ते सर्व खाते बी जे पीच्या जवळ राहणार आहेत आणि मोजके खाते उद्धव ठाकरे गटातील नेत्यांना दिले जाणार आहेत. त्यामध्ये वीस नेते आहेत. यामध्ये फायदा आहे बी जे पीचा, कारण एकनाथ शिंदे साहेबांना जे खाते द्यायचे आहेत म्हणजे गृह खातं असेल, वित्त खातं असेल, कोणतंही असो, अजित पवार गट असेल, कारण यांची सत्ता स्थापन व्हायला फक्त कमी आहेत दहा पंधरा नेते, संख्याबळ एकशे पंचेचाळीसला कमी, चौदा ते पंधरा. उद्धव ठाकरे गट जर बी जे पीसोबत आला तर आदित्य ठाकरे उपमुख्यमंत्री होणार. उद्धव ठा आदित्य ठाकरे उपमुख्यमंत्री, उद्धव ठाकरे गटातील बऱ्याचशा नेत्यांना मेन मेन खातेसुद्धा देण्यात येणार. यामध्ये बी जे पीचा फायदा असा, मुख्यमंत्री बी जे पीचा, गृह खातं, अर्थ खातं, बाकीचे जेवढे काही खाते आहेत हे खाते बी जे पीकडे महत्त्वाचे खाते राहू शकतात, कारण जास्त संख्याबळ हे महायुतीचं आहे. एका बाजूने म्हणजे पंच्याहत्तर टक्के ते ऐंशी टक्के बी जे पीच्या जागा आहेत. पंधरा वीस जागा उद्धव ठाकरेंना घेऊन सत्ता स्थापन करण्याची गॅरंटी डिक्लेअर झाली आहे, सूत्रांद्वारे कन्फर्म माहिती बाहेर आलेली आहे. यामध्ये नुकसान आहे अजित पवार, एकनाथ शिंदे या दोघांवाचून सत्ता स्थापन होऊ शकते असं एकनाथ शिंदेंना जाणीव करून दिलेली आहे. बोलण्यातून स्पष्ट उद्देश दिलेला आहे. महाराष्ट्रातील राजकारणामध्ये हा सर्वात मोठा गोंधळ आहे. ज्या ज्या वेळेला निवडणुका होतात, ज्या ज्या वेळेला निकाल लागतात त्या त्या वेळेला घोडं पेंड खातं ते फक्त आणि फक्त सी एम पदावरती. सर्वांची नाराजी, सर्वांना आम्हाला सी एमच व्हायचं आहे अशीच इच्छा, यामध्ये सर्व गदारोळ होतो. उद्धव ठाकरे साहेब यांना फायदा असा आहे, स्वतःचा मुलगा म्हणजे आदित्य ठाकरे उपमुख्यमंत्री म्हणजे डेप्युटी सी एम होणार आणि महत्त्वाची खाती पण मिळणार, सत्तेमध्ये राहणार, हा त्यांचा फायदा. आणि ज्यांनी बंड केलं ते म्हणजे एकनाथ शिंदे, ते बाद होत आहेत आणि सत्तेवर येत आहेत उद्धव ठाकरे आणि बी जे पी. जरी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं असेल की आम्ही उद्धव ठाकरे यांचा विचार भविष्यात कधी करू शकणार नाहीत, परंतु जर एकनाथ शिंदे साहेबांनी हट्ट जर नाही सोडला तर बी जे पी उद्धव ठाकरे यांना सोबत घेऊन सत्ता स्थापन करू शकते. हा विचार, ही चर्चा महाराष्ट्रामध्ये वाऱ्यासारखी पसरली आहे आणि ही एकशे एक टक्का असंच होणार आहे. उद्याच्या पाच तारखेला शपथविधी होणार हे डिक्लेअर झालेलं आहे. आता ह्या दोन दिवसामध्ये, आज उद्या परवा, या दोन दिवसामध्ये काय हालचाली होतात, काय घडामोडी होतात हे पाहण्याजोगं आहे. जे काही घडामोडी होत्या ज्या की अन्य कुठेच दाखवल्या जाणार नाहीत अशा माहिती आत आपल्या चॅनलवर तुम्हाला शॉर्टकट माध्यमातून दिल्या जाणार आहेत. त्यामुळे News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा, कारण सर्वप्रथम नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला कमी वेळेत जास्त माहिती, शॉर्ट बट स्वीट या स्ट्रक्चरप्रमाणे तुम्हाला माहिती मिळून जाईल, वेळेची बचत होईल. तुमच्याही घंटाभरचं भाषण ऐकण्यापेक्षा पाच दहा मिनिटामध्ये तुम्हाला सर्व काही माहिती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळते. आता यामध्ये मनोज जरांगे पाटील असतील, लक्ष्मण हाके असतील, हे सर्व काही मराठा ओबीसी वाद चालू आहे. यामध्ये आता काय हालचाल होणार, महाराष्ट्राचं भविष्य काय असणार, सत्ता स्थापन झाल्यानंतर जरांगे पाटलांनी आव्हानं काय काय केले, सरकारला चॅलेंज काय असणार, आरक्षण मराठा आरक्षण ओबीसीतूनच पाहिजे असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे, तर ते कसं देणार, हे सर्व काही प्रश्न आपण व्यवस्थित एका एका व्हिडिओमध्ये आपल्या न्यूजद्वारे घेऊ. News Tadka Fhadki चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आताचा आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलसोबत राहा, कारण तडका फडकी माध्यमातून आपल्या चॅनलवर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतो. तर तुम्हाला नेमकं काय वाटतं, आदित्य ठाकरे उपमुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, तर आता यामध्ये बाकीच्या नेत्यांना काय काय खातं देतात, तर तुम्हाला आदित्य ठाकरे हे उपमुख्यमंत्री पदावरती तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमची प्रतिक्रिया आवर्जून कळवा. नेक्स्ट न्यूजमध्ये भेटू अशाच तडकाफडकी न्यूजसोबत. धन्यवाद.